नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण केहाळ, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या ठिकाणी एका भुईमुगाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी भुईमुग पिकाची लागवड होत आहे. तर बऱ्यापैकी आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आम्ही पाहतो की बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, टिपणीवर आपण पेरणी करतो. जे की आपलं जे स्पेसिंग असते ती असते तीस सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर या प्रमाणात आपण त्याची पेरणी करतो. पण या ठिकाणी जर आपण पाहिलं, हे जे शेतकरी आहेत या ठिकाणी टिपणीच्या साहाय्यानं अठ्ठावीस सेंटीमीटर दोन तासातलं अंतर ठेवून, म्हणजेच अकरा इंचाचं याचं दोन तासातलं अंतर आहे आणि जवळपास चार बोटावर याची लागवड चालू झालेली आहे. म्हणजे दोन झाडातलं जे अंतर आहे हे चार बोट या पद्धतीने इथं लागवड चालू झालेली आहे. आणि यांचं म्हणणं आहे की जवळपास एकरी साठ किलो बियाणं इथं लागवड होते. आणि याचा जो बेनिफिट आहे, मी त्यांना हेच विचारलं की एवढे मजूर वगैरे आपण लावून ज्यावेळेस आपण लागवड करतो तर याचा काही फायदा होतो का बा? कारण यांच्याकडं जवळपास बऱ्याच दिवसापासून मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. तर यांचं म्हणणं असं आहे की झाडांची जी संख्या आहे ही मेंटेन राहते, म्हणजे बियाणं जवळपास फेल होत नाही. कारण मोठ्या प्रमाणात काय होते की आपण ज्यावेळेस टिपणीनं पेरणी करतो तर काही ठिकाणी भुईमुग खोल जातो आणि खोल गेल्यामुळं उगवणीला वेळ लागतो किंवा मग बऱ्यापैकी तिथं एखादा दोन दाणा आपला निघत नाही. पण अशा पद्धतीने जर आपण लागवड केली तर इथं उत्पादना जे आहे पाय इथं उत्पादन जे आहे हे चांगल्या क्वालिटीचं उत्पादन येते आणि क्वालिटी तसंच क्वांटिटी दोन्ही पण आपल्याला इथं मेंटेन करण्यासाठी चांगली मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जर मजूर उपलब्ध असतील तर अशा पद्धतीने आपण भुईमुग लागवड आपण मोठ्या प्रमाणात आपण या पद्धतीने करू शकतो. आणि जर मजूर नसतील, कारण हे शेवटी मजुरावर डिपेंड आहे, आणि जर आपल्याकडे मजूर नसतील तर आपल्याला तिपणीच्या साहाय्यानंच आपण पेरणी करणं योग्य राहील. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जर आपण तिपणीच्या साहाय्याने जर पेरतो म्हणलं तर ही गुटक्याची तिफन आहे. यामध्ये जवळपास तुम्ही पाहू शकता इथं, तर या ठिकाणी जो दोनचा गुटखा टाकून याच्यामध्ये भुईमुग पेरला जातो आणि बियाणं जे आहे या ठिकाणी या तिपणीच्या साहाय्यानं जवळपास ऐंशी किलो प्रति एकर या प्रमाणात बियाणं पडू लागलं. आणि ज्या वेळेस आपण टोकन पद्धतीनं म्हणजे भुईमुग हातानं ज्यावेळेस लावतो तर या ठिकाणी आपल्याला बियाणं जवळपास साठ ते पासष्ट किलो म्हणजे जवळपास पंधरा ते वीस किलो बियाणं आपल्या इथं वाचू शकते. आणि जे उगवण आहे म्हणा किंवा जे स्पेसिंग आहे हे आपलं चांगल्या पद्धतीनं मेंटेन राहते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर जे आपले भुईमुग उत्पादक शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.